जर मला कचोरी खाण्याचं मन करत असेल ना, तर ही कचोरी माझी सगळ्यात आवडतीची आहे, तेही न तळता, न मैदा रवा न वापरता. तर 1 कप पाण्यामध्ये थोडंसं मीठ, थोडंसं तेल आणि 0.75 कप तांदळाचं पीठ टाकायचं. छान हे फिरून घ्यायचं. गॅस बंद करून झाकण ठेवून चटणी होईपर्यंत राहू द्यायचं. चटणी बनवण्यासाठी कांदा, लसूण, खिसलेलं अद्रक परतल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट, गरम मसाला, अदरबदर वाटलेलं धना जिरा आणि मॅगी मसाला टाकायचा. वरून उकडलेला बटाटा, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायचं, मिक्स करायचं. सगळ्यात शेवटी लिंबाचा रस पिळायचा. आमचूर पावडर टाकलं तरीही चालेल. तर या ठिकाणी ही चटणी तयार आहे. तोपर्यंत उकडी थंड झाली. थंडगार पाण्याचा हात घ्यायचा आणि उकड छान अशी चुरून घ्यायची. तर चटणीचे बॉल बनवून घ्यायचे. तांदळाच्या पिठाची अशा पद्धतीने पारी बनवून अशा पद्धतीने कचोरी बनवून घ्यायची आहे. हे पहा, सगळ्या कचोऱ्या अशाच बनवल्या. त्यानंतर ह्या तळून पण घेऊ शकता, पण तळण्याच्या ऐवजी मी आप्पे पात्रामध्ये थोडं थोडं तेल टाकून उलट पुलट करून मस्त छान लालसर कलर येईपर्यंत ह्यात छान अशा शेकून घेतल्या. तर दिसायला जेवढ्या मस्त दिसत आहे की नाही, चवीला सुद्धा एक नंबर अशा ह्या कचोऱ्या लागतात. अगदी तुम्ही सकाळी जरी कचोरी केली, सायंकाळी संध्याकाळी जरी खाल्ली ना, तरीही तशाला तशी खस्ता अशी ही कचोरी राहते. पण माझी बनवायची पद्धत जमली की नाही कमेंट्स करायला मात्र विसरू नका. थंडीच्या दिवसामध्ये खास बनली जाणारी डिंकाची वडी कोणाकोणाला आवडते जरूर सांगा. त्यासाठी अर्ध्या कप तुपामध्ये 1 कप डिंक तळून घ्यायचा. आता तळल्यानंतर घरामध्ये जेवढे ड्रायफ्रूट्स अवेलेबल आहेत ना, तेवढे 1 कप भरून टाका. या ठिकाणी अक्रोड, काजू आणि बदाम टाकून घेतले. छान असे तळून घ्यायचे. आता अजून त्यामध्ये थोडं तूप घातलं आणि 2 कप गव्हाचं पीठ टाकून घेतलं. आता हे गव्हाचं पीठ छान असं भाजून घ्यायचं आहे. आता पीठ भाजेपर्यंत डिंका हा फोडून घ्यायचा आणि जे ड्रायफ्रूट्स आपण तळून घेतले ते आधरवधर मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. तोपर्यंत गव्हाचं पीठही छान असं भाजून तयार आहे. कलर पाहू शकता, इथपर्यंत पीठ भाजायचं. त्यानंतर त्यामध्ये अर्धा कप खोबरा खीस टाकून घ्यायचं, तेही छान असं परतून घ्यायचं. परतल्यानंतर त्यामध्ये वाटलेला डिंक, वाटलेले काजू बदाम छान असं टाकून मिक्स करून घ्यायचं. तर या ठिकाणी गॅस हा बंद केलेला आहे. आता मिक्स झाल्यानंतर दुसरी कढई ठेवली. त्यामध्ये जेवढं गव्हाचं पीठ होतं ना तेवढाच या ठिकाणी गूळ घेतला, 2 कप गूळ आणि त्यामध्ये 1 घोट पाणी टाकून छान असं मिक्स करायचं आहे. आता त्यामध्ये वेलची, सुंठ आणि मिऱ्याची पावडर टाकली. हे पहा, गूळ विरघळेपर्यंतच होऊ द्यायचं इथपर्यंत. हे झाल्यानंतर यामध्ये टाकायचं आणि छान असं झटपट असं मिक्स करायचं आहे. आता मिक्स झाल्यानंतर ज्या ताटामध्ये टाकायचं ना त्याला तूप लावून घ्यायचं आणि त्यामध्ये हे टाकून छान असं थापून घ्यायचं चारी बाजूला. आता या ठिकाणी याची वडी खूप झटपट बनते. थंड झाल्यानंतर पटकन अशी ही वडी बनते. तर 10-15 मिनिटामध्ये ही वडी बनवून तयार होते. तर हव्या त्या आकाराच्या वड्या हे पाडून घेऊ शकता. तर थंडीच्या दिवसातली खास बनली जाणारी ही डिंकाची वडी, कुणी याला गोंची वडीसुद्धा म्हणते. तुमच्या इकडं काय म्हणतात कमेंट्स करून जरूर सांगा. चवीला म्हणसाल तर एक नंबर लागते आणि पौष्टिकता आहेच. पण माझी बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.
जे कोणी बटाट्याचे शौकीन आहेत ना, तर ही रेसिपी खास त्यांच्यासाठी. तर या ठिकाणी 3 कच्च्या बटाट्याचा किस करून घेतला. त्यामध्ये हिरवी मिरची, जिरं आणि थोडंसं मीठ टाकून मिक्स करून घेतलं. आता त्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं कॉर्नफ्लॉवर टाकायचं, मिक्स करायचं. तर या ठिकाणी कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण थोडं कमी जास्त होऊ शकते. त्यानंतर काजू, बदाम, मनुका चिरून घ्यायच्या. आप्पे पात्र गरम होण्यासाठी ठेवायचं आणि बटाट्याची अशा पद्धतीने पारी बनवून घ्यायची. त्यामध्ये ड्रायफ्रूट्स भरायचे आणि त्याला बंद करून छान त्याचे बॉल्स बनवून घ्यायचे. आता सगळं हे अशाच पद्धतीने बनवायचं. त्यानंतर थोड्याशा तेलामध्ये आप्पे पात्रामध्ये उलट पुलट करून मस्त खरपूस लालसर कलर येईपर्यंत छान हे शेकून घ्यायचे. तर दिसायला तर एक नंबर असे हे बॉल्स दिसत आहे. त्याहीपेक्षा हे बटाटे बॉल्स चवीला खूप मस्त लागते. आता तुम्हाला कोणाकोणाला हे बटाटे बॉल्स आवडते कमेंट्स करायला मात्र विसरू नका आणि मला जमले की नाही ते सुद्धा सांगा. धन्यवाद. मला वाटलं ही ट्रिक कामी येईल की शेंगदाणे वेगळे आणि टरफलं त्याचे वेगळे होतील, पण ही ट्रिक काही कामी आली नाही. शेंगदाणे भाजून छान चोळून घेतले, पण आपले नेहमीप्रमाणे पाकडून घेतले. एवढा सगळा धिंगाणा झाला पाकडण्यात, पण शेंगदाणे छान झाले. तर त्यानंतर पॅन ठेवला, त्यामध्ये 1 कप गूळ टाकला, एक घोटच पाणी टाकलं. आता गूळ पूर्ण विरघळला पाहिजे इथपर्यंत होऊ द्यायचं. विरघळल्यानंतरही अजून थोडा वेळ होऊ द्यायचं. जोपर्यंत याची गोळी तयार होत नाही आणि कटकन आवाज येत नाही तोपर्यंत होऊ द्यायचं. त्यानंतर सोडा टाकायचं, वेलची टाकायची आणि त्यामध्ये भाजलेले शेंगदाणे टाकायचे. छान असं मिक्स करायचं. सोड्यामुळे काय होईल, एकदा कलर बदलेल आणि चिक्की ही खुसखुशीत होईल. जशी बाहेर भेटते ना तशी चिक्की ही घरीसुद्धा बनते. त्यानंतर ज्या ताटाला तूप लावलं त्या ताटावर टाकून घ्यायचं, पसरवायचं आणि थंड झाल्यानंतर अलगद अशी ही चिक्की निघते. जर चिक्की एखाद्या वेळेस ताटाला चिटकून राहिली तर थोडं ताट गरम करून घ्या आणि त्यानंतर चिक्कीचा आवाजही पहा. आता आम्ही याला शेंगदाण्याची शेंगपट्टी म्हणतो, चिक्की म्हणतो, पण तुमच्या इकडे काय म्हणतात कमेंट्स करून जरूर सांगा. आणि हिवाळ्यामध्ये शेंगाची तिळाची होतेच. तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करा.